न्याय मिळण्यासाठी मी आता नववी पत्रकार परिषद घेत आहे. तिथे लिहिले तसं निष्क्रिय म्हणजे काय काय नाही केलं. एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आमरण उपोषण तहसीलदार कार्यालय पनवेल येथे. बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंत शेहेचाळीस दिवस जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा देऊन अ, तिथेही बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता व तिथेही शेहेचाळीस दिवस उपोषण केलं होतं. त्यावेळी काका श्री परशुराम सीताराम गोंधळी हे माझ्यासोबत होते. दीड वर्ष ते माझ्यासोबत होते. सगळे अर्जच त्यांचे आहेत. त्यांचा मुलगा सुनील परशुराम गोंधळी तीस सात दोन हजार बावीस रोजीचा अखत्यारी आठ पाणी यांनी सदर तीन पाणी अर्ज पंचवीस नऊ दोन हजार बावीस रोजीचा तालुका पनवेल पोलीस स्टेशन सन्माननीय रवींद्र दौडकर साहेब यांच्या सांगण्यावरून, कारण या केसमध्ये असं आहे का काकांची जमीन कॉरिडॉर महामार्गातली मी विक्री केली आहे असं दाखवलेलं आहे. काकांनी जमीन विक्री केलेली नाही, ती व्हायलाच नको. पण काकांची देखील जमीन चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी श्री विक्रांत गिरी संसाराच्या नावावर झाले. हे सर्व षडयंत्र आखून केलेलं आहे का नामदेव गोंधळी मी होतो आजारी, मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न असल्या कारणाने मी जमीन विक्री केली होती.
नाही, शासन आपल्याला असं वारंवार टाळतं काय?
निष्क्रिय प्रशासनाकडून न्याय मिळण्यासाठी मी आता नववी पत्रकार परिषद घेत आहे. तिथे लिहिले तसं निष्क्रिय म्हणजे काय काय नाही केलं. एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आमरण उपोषण तहसीलदार कार्यालय पनवेल येथे. बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंत शेहेचाळीस दिवस जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे प्रशासनाकडून न्याय मागणीसाठी बेमुदत उपोषणाचा इशारा देऊन अ, तिथेही बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता व तिथेही शेहेचाळीस दिवस उपोषण केलं होतं. त्यावेळी काका श्री परशुराम सीताराम गोंधळी हे माझ्यासोबत होते. दीड वर्ष ते माझ्यासोबत होते. सगळे अर्जच त्यांचे आहेत. त्यांचा मुलगा सुनील परशुराम गोंधळी तीस सात दोन हजार बावीस रोजीचा अखत्यारी आठ पाणी यांनी सदर तीन पाणी अर्ज पंचवीस नऊ दोन हजार बावीस रोजीचा तालुका पनवेल पोलीस स्टेशन सन्माननीय रवींद्र दौडकर साहेब यांच्या सांगण्यावरून, कारण या केसमध्ये असं आहे का काकांची जमीन कॉरिडॉर महामार्गातली मी विक्री केली आहे असं दाखवलेलं आहे. काकांनी जमीन विक्री केलेली नाही, ती व्हायलाच नको. पण काकांची देखील जमीन चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी श्री विक्रांत गिरी संसाराच्या नावावर झाले. हे सर्व षडयंत्र आखून केलेलं आहे का नामदेव गोंधळी मी होतो आजारी, मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न असल्या कारणाने मी जमीन विक्री केली होती. आणि सदर जर तुमची जमीन कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हे तुम्हाला चांगला बाजारभाव देतील असे एजंट बालू सुर्वे यांनी मला सांगितलं. म्हणूनच मी माझी जमीन विक्री करण्याचा निर्णय माझ्या आईच्या सांगण्यावरून घेतला होता. पण अगोदर त्यांनी खरेदी खत केलं आणि मोजणीनंतर केली. खरेदी खत करताना मी दिलेला रजिस्टर वाटणी पत्राचा नकाशा बघा, त्या सदर नकाशात जोडलेला नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे दक्षिणेकडील. बघा त्याच्यात लाल रंगात आहे केशपेनने, पण त्यांनी बघा ह्या हा असा बेकायदेशीर नकाशा जोडलेला आहे आणि हा नकाशा देणारा पण मीच, पण माझं नाव होतं त्याचा अर्जदार म्हणून, पण ते बघा खोडलेलं आहे त्यांनी, अर्जदार म्हणून नाव खोडलेलं आहे व माझी सही सुद्धा पुसलेली आहे त्यांनी. एकतीस आठ दोन हजार वीस रोजीचा मोजणी अर्जदार मीच होतो. माझं नाव, कारण मला जी चोवीस पानांची फाईल संचिका मिळाली, भालेराव साहेबांना भेटलो, साहेब माझा हिस्सा तर चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर झाले, मग परत काकांचा हिस्सा नावावर का झाला? तर त्यांनी खरेदी खत पान सोळा एकोणचाळीस वर हे नमूद आहे की सदर मिळालेले पैसे हे मला सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनचे आहेत, म्हणजे पूर्ण गटाचे आहेत असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट. काय तलाठी खोटा रिपोर्ट? चोवीस बा चोवीस एक दोन हजार एकवीस रोजी श्री परशुराम सीताराम गोंधळी यांनी फेरफार छत्तीस सदतीसला हरकत घेतलेली आहे, पण आमचा पोट हिस्सा फेरफार तर छत्तीस सदो सदुसष्ट आहे, पण असा हा खोटा रिपोर्ट बनवला आणि ते तयार झाले. तर गोंधळी आम्ही चुकीचा केला. आणि मंडल अधिकारी थांबा साहेब, मंडल अधिकारी संतोष कचरे यांनी काय केलं, सहाला नोंद घेतली असं दाखवून चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी नोंद मंजूर केली. मी सांगितलं बाबा सहाला काय नोंद घेतली तू? तर त्यांनी सांगितलं साहेब मी चुकलो, त्या बालू सुर्वेने मला पैसे दिले, मी नोंद मंजूर केली. एवढे ते कबूल आले आणि तीन वेळा मला जमीन परत करायला तयार झाले, तीन वेळा. आणि त्यावेळी पण जमीन मला परत करायला तयार झाले, तू संपूर्ण पैसे दे. आता मी सदर जमीन चार लाख तीस हजार गुंठ्यांनी विक्री, अं, विकली होती. या पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी अजून एक वचनचिठी करार लाव-, दाखवलेला आहे. बाळू सुर्वेने तिथेही पण सही केलेली आहे, सदर जमीन मी दोन लाख पंधरा हजार गुंठ्याने विकली म्हणून, आणि मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, तलाठी खोटा रिपोर्ट संतोष कचरे मंडल अधिकारी तळोजा पांचनंद यांनी सहाला नोंद न घेता फक्त फेरफाराचा दिनांक तीस बारा दोन हजार वीस असताना तो तीस बारा दोन हजार एकवीस करून फक्त पेन फिरवून फेरफार मंजूर करून संपूर्ण जमीन त्याच्या नावावर केली विक्रांत संस्थेच्या. आणि श्री विक्रांत गिरी संस्थेच्या नावावर कसं झालं याचं उत्तर द्या तुम्ही. सदर सातबारे दोन वर्षांनी बंद का केलेले आहेत याचं उत्तर द्या. आता माहिती अधिकार पण मी टाकलेला आहे, त्याचं उत्तर त्यांनी द्यावं, मला न्याय द्यावा. कारण आता जे पत्र आलेलं आहे सहा आठ दोन हजार चोवीस रोजीचं, मी माहिती अधिकार टाकलेला आहे तेरा सहा दोन हजार चोवीस रोजीचं लक्षवेधी उपोषण केलं होतं मी, तर तिथं त्याच्या अनुषंगाने आपण काय कारवाई केली, तर आता त्यांनी जरासं चुकीचं काही खाडाखोड केलं आहे त्यांनी, अमित पाटील म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयाचा माणूस, तर मी तसं त्यांना देणार आहे तसं. पण त्याचं माझं पत्रकार परिषदेचं एक कारण आहे की मी जे माहिती अधिकार टाकलेले आहेत त्याची चौकशी त्यांनी करावी. हा, चौकशी करावी, कारण काय एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी जे खोटं ॲफिडेविट केलेलं आहे ते कोर्टात अजून गेलेलंच नाही. मला तसं शहर पोलीस स्टेशनच्या प्रवीण भगत यांनी एक पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी तिकडे रिपोर्ट पाठवलं, पण ते रिपोर्ट तिकडे गेलेलं नाही. ते का कुठं अडकतं हे प्रशासनाने चौकशी करावी.
तुम्ही पुतणे म्हणून काकाच्या बाजूने जे लढताय, तर काकांचा या सगळ्या पाठिंबा आहे का?
त्यांच्या कुटुंबात
आहे मग ते तेच सांगतो, काका दीड वर्ष माझ्या सोबत होते, त्यांचेच अर्ज, त्यांचा मुल मुलगा सुनील परशुराम गोंडली यांचा सहा पाणी अर्ज उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाला सहा पा-, पाणी अर्ज त्यांनी केलेला आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे का आमची एक कोटी सत्तर लाखाची फसवणूक झालेली आहे म्हणून. पोलीस जमीन परत करायला तयार आहे, पण नुसतं ते नुसतं बोलतात साहेब, प्रत्यक्ष कृती काय नाही.
काय पाहिजे?
आता त्या दिवशी विजय तलेकर साहेब, आता आताचे विद्यमान तहसीलदार, सॉरी विजय पाटील साहेब, विजय पाटील साहेब मला बोलले, नामदेव तुला न्याय देऊ, तो काही बॅनर बिनर लावू नको.
विजय पाटील
तर त्यांना सांगितलं साहेब मी तुमच्या पुढे नाही, पण नंतर लगेच दो, दोन दिवसात ते फेरी चुकी.
आता तुमची नववी पत्रकार परिषद, पण एकही वेळा तुमचा काका तुमच्या सोबत नाही.
हा काका मी सांगतो काय, आता काकानं सुद्धा मॅनेज केलेत त्यांनी. पहिला काका दीड वर्ष माझ्यासोबत होते.
तुम्ही काय बघता? असा प्रश्न आहे.
मी काय म्हणतो, माझा खर्च झालाय साहेब, माझा खर्च झालाय, माझ्या आईचा मृत्यू झालाय, यांनी हे केल्यामुळं, हे संपूर्ण भांबावून ठेवल्यामुळं मी आईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करू शकलो नाही.
जमीन पाहिजे, वाढीव मोबदला पाहिजे का अजून काय पाहिजे?
मला साहेब त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे.
कोणावर?
मला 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 एक लाख रुपये पगार आहे आता, मला काय पैशाचे हे नाही.
आणि कोणावरती गुन्हा आणि कोणावरती पाहिजे?
भल्ला, सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा लाच देणारा आणि लाच घेणारे तहसीलदार विजय तलेकर खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे. सदर आता चामले वकील आहेत, हा अरविंद चामले, हा मानसी म्हात्रे होते, त्यांनी खोटा ॲफिडेविट केला त्यांच्या दादल्याने, केस घेतली होती, पण त्यांनी स्वतः नाही दावा केला ना.
पण ते आज
आम्ही त्यांच्या याच्यावर केलं होतं का मानसी म्हात्रे चांगला.
बद्दल वाईट.
आमची माझी पुढची भूमिका हा सन्माननीय पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग त्यांचं जे पत्र आहे त्या त्यांनी त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी तालुका पोलीस स्टेशनला आदेश द्यावेत.
त्या.